स्वागत आहे चालू नमस्कार आज हे बघा महाराष्ट्रामध्ये आरक्षणचा मुद्दा चालू आहे आणि आरक्षण मुद्दा चालू असताना बंजारा समाजाचं अगदी स्पष्ट म्हणणं आहे की आम्हाला एस टी मधून एक टक्का पण आरक्षण नको आहेत आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण ज्या ज्या एस टी झालं पाहिजे अशी मागणी आहेत पण या मा किनोट माहूर तालुक्यात मधील जो आमदार आहेत तो आमदार एका कुणा जातीचा नसून तो आमचासुद्धा आमदार आहेत त्यासाठी आमदारांनी ज्या पद्धतीने भूमिका घ्यावी त्या पद्धतीनं समाजाला समाजासमाजामध्ये द्वेष करणारी भूमिका त्यांची आहेत मागं पण तुम्ही भाषण ऐकलंस बंजारा समाज उठून घ्या अशा त्यांचं बोलणं आहेत आज पण पाहिलेलं आहे निराळ्यामध्ये बंजारा समाजाचे दोन तरुण युवक उपोषणाला बसलेले आहेत आजचा त्यांचा सहावा दिवस आहे आणि त्यांचा प्रचार म्हणून आम्ही बंजारा समाजाच्या वतीनं हा कुपोषणाचा या ठिकाणी बॅनर लावण्यात आलेला आहे एक्झॅक्ट तुम्ही पहा भावा या सग अशा पद्धतीने आलेल्या आहेत आज चोर अशोक चव्हाण जो आदर्श घोटाळामध्ये सगळ्यात मोठा चोर आहे तो बीजेपनीमध्ये जाऊन पवित्र झालेला आहे तो अशोकराव चव्हाण आज महाराष्ट्रामध्ये येत आहेत एकीकडे एक एक महाराष्ट्रामध्ये पूर्ण संपूर्ण शेतकरी मरत असताना ओला दुष्काळ जाहीर नांदेडून वगळण्यात आलं होतं परत नाव टाकण्यात आलेलं आहे हेक्टरी पंजाबची अर्थव्यवस्था सव्वीसाव्या नंबर आहे येथील एक शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपये अनुदान त्या सरकार देत आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये डबल इंजिनचं सरकार असताना सुद्धा या शेतकऱ्याला मारण्याचं काम येथील नालायक बी जे पी सरकार आणि आपला नालायक आमदार एक शब्द सुद्धा शेतकऱ्याच्या बाजूने बोलत नाहीत अशा पद्धतीनं ना, हा बॅनर पहा अगदी समोर लावले आहेत तेव्हा मी हा बॅनर आता या ठिकाणी आम्ही उठून बाजूला ठेवत आहेत आम्ही दवेश पसरवत नाहीत अतिशय चांगल्या प्रेमाने हा बॅनर आम्ही बाळ काढून बाजूला ठेवतोय आमदाराला विनंती आहेत आणि येथील सर्व आमच्या खास करून आदिवासी भावांना सुद्धा विनंती आहेत भावांनो तुम्ही आपल्या आमदारांच्या बोलण्यावर किंवा आपल्या नेत्याच्या ठेकेदारच्या बोलण्यावर जाऊ नका कारण आम्हाला तुमचं आरक्षण अजिबात नको आहे बंजारा समाज हा आमचा तुम्हाला वाढून देणारा ताट वाढून देणारा तुमच्या ताटातला आम्हाला एक घास सुद्धा नाहीत तेव्हा आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण मिळावं ही आमची प्रामाणिक भूमिका आहे तेव्हा हा बॅनर आम्ही या ठिकाणी काढतोय गेल्या गेल्या सहा पाच दिवसाच्या नंतर आज सहावा दिवस सुरू आहे आमचे दोन उपोषण करते गेल्या सहा दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत एस टी आरक्षणाच्या संदर्भात पण या आमदाराने किंवा इथल्या प्रशासनाने आजपर्यंत दखल घेतली नाही आणि आज अशोकराव चव्हाण इथं हा बॅनर आमच्या उपरासमोर लावल्या कारणाने हा बॅनर आम्ही इथून इथे फेकत आहोत या लोकांना जाग यावं यांना कळावं की इथं समान मरतोय पर्वा न करता गेल्या सहा दिवसापासून इथं बसलेले असताना या लोकांनी आमच्या उपोषण करताच्या समोरासमोर बॅनर लावलाय म्हणून आम्ही यांना शेतकऱ्याला नोंदणी देण्यासाठी या सरकारला जोर येत नाही एकीकडे आदर्श मोठा सगळ्यात मोठा चोर अशोक चव्हाण आज त्या ठिकाणी जाऊन पवित्र झालेला आहे आजच्या पद्धतीनं बीजेपी सरकारचं महाराष्ट्रामध्ये काम आमदार म्हणजे आमदार पुणे एका जातीचा नसतो आमदार हा किनवट माऊ तालुक्याचा सर्व समाजाचा सर्व समाजाचा नेता आहे त्यासाठी आमदार सुद्धा भान ठेवावी की मी कोणा ठीक आहे तुम्हाला तुमच्या जातीचा गर्व असू द्या बिलकुल असायलाच पाहिजे पण इतर जातीचे सुद्धा तुम्ही या मतदारसंघाचे आमदार आहेत तेव्हा आपण सुद्धा जाण ठेवावी ही सुद्धा तुम्हाला विनंती या ठिकाणाहून करतोय हा बॅनर या बॅनर बॅनर लावला होता समोर समोर या बॅनर पक्षवाल्यांनी बॅनर लावलाय म्हणून अमोल आडे आणि आम्ही सगळे दोन सेनेचे कार्यकर्ते हा बॅनर काढून फेकला यांना जाग यावी कि उपोषण करते गेल्या सहा दिवसापासून मरत आहे पण तहसीलदार आला नाही एस डी एम आला नाही किंवा हा जो काही आपल्या तालुक्याचा जो काही नायक बनतोय आमदार हा सुद्धा तिथे येऊन त्यांची हाल अपेक्षा बघितला नाही म्हणून आज हा बॅनर आम्ही काढून फेकलाय या लोकांना कळा दोन हजार पासून हा उपोषण चालू आहे आजचा सहावा दिवस आहे सहावा दिवस प्रशासनाला कोणाला जाग येत नाही प्रशासन या चोरांच्या मागे लागलेल्या आहेत त्यांना कोणी भेट द्यायला तयार नाहीत अशा परिस्थितीमध्ये हा बॅनर पहा अजून लोकांच्या लक्षात सुद्धा यावा नाही म्हणून हा समोर बॅनर जाणून बुजून लावलेला आहे आम्हाला निषेध करता आला असतो तर आम्ही फाडलो असतो पण आमच्यामध्ये दुसऱ्याचं कोणाला द्वेष करणारी भूमिका आमची नाहीत म्हणून रित्सतपणे हा आम्ही बॅनर हा काढून बाजूला ठेवत आहे त्या ठिकाणी प्रशासनाने समजून घ्यावं आणि जे आमचे उपोषण करत आहेत त्यांची तात्काळ दखल घ्यावी एवढीच या ठिकाणी विनंती करतो धन्यवाद